चटके मग उडतात खटके.
आधी आधी माझी साडी इकडे दे.
अगं अगं तू तू घे जाय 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 माझी मान तिथे आई ग.
दिनू, आणि मला आणखीन चिडवू नकोस.
का
आधीच एक तर माझी मान धरलीये.
मान धरली?
हो.
कोणी धरली? तरीच मगापासून बाय मोड अशी पोच घेऊन जवानासारखी उभी आहे. अगं घाबरते कशाला, मी तुझी सरळ करतो मान. बस.
ए नको दिनू, अरे दुखेल ना मान.
अगं काळजी करू नको तू.
ए,
अगं अशा किती माना मी मोडले, तू काळजी करू नको.
ए नको रे दिनू प्लीज.
रेकॉर्ड आहे माझा. थांब थांब, तू गप, असं थांब, गप गप, एकदम शांत, गप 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 गप.
अरे भीती वाट. ऐ गं, मेले, अरे बायको नकोशी झालीये का तुला?
काय झालं?
अरे कोंबडीसारखी माझी मान मुरगळली.
काहीतरीच मालू तुझं. अगं कुठं कोंबडीची मान इवली उलीशी आणि कुठं तुझी मान.
बस झालं, कळली तुझी मान दुरुस्ती. चांगली मी चालले होते आपल्या डॉक्टरीण बाईंकडं.
आपली डॉक्टरीन बाई? कोण आपली डॉक्टरीन बाई?
अरे ते डॉक्टर उषा गोरे रे.
उषा गोरे. अगं ती तुझी डॉक्टर, लेडीज स्पेशालिस्ट आहे ना ती.
हा,
मग माझी कशी असेल? वेटीच आहे.
अरे कुणी का असे ना, डॉक्टरीण आहे ना, निदान माझी मानदुखी तरी बरी केली असती रे तिनं.
हो. आणि तिची डोकेदुखी सुरू झाली असते. कशी जाणार का तू?
कशी म्हणजे काय, रिक्षाने जाणार.
हा
इथं काय वाटेल तेवढ्या रिक्षा मिळतात.
हो ते आहे.
अण्णांनी हाँगकाँगला जाताना खुशाल माझा फ्लॅट आणि गाडी वापरा म्हणून सांगितलं, पण या जन्मात तुला कधी ड्रायव्हिंग येणार आहे का?
मग शिकायला वेळ तरी आहे का? सकाळपासून आपलं फर्निचर पूस, भांडी घास, तेच चाललंय माझं.
कळलं, जाते मी.
हम्म
एवढी दारात गाडी आहे पण काही उपयोग नाही त्या गाडीचा आणि तुझाही.
हम्म असू दे.
जाते मी.
मानमोडकी कुठली. डॉक्टर वाशा, आता येतोयस तू?
का का काय झालं?
जर आधी नाही का यायचं? अरे मालू आत्ताच डॉक्टरकडे गेली.
<laughs> दिन्या गाढवा, अरे त्यांना माझा काय उपयोग?
काय का का?
मी गुरांचा डॉक्टर आहे.
अरे हो विसरलोच.
<laughs> आत्ता माझ्या लक्षात आलं.
काय काय?
अरे त्यांना वाटलं असणार तू मुद्दामून चावटपणा करण्यासाठी एका गुराच्या डॉक्टरला त्यांना तपासायला बोलवलंस म्हणून.
मी
बघितलं कशा माझ्याकडे रागावून निघून गेल्या त्या.
ती कशाला रागवेल?
अरे बघितलं नाहीस का?
हा
आता मी आलो आत तेव्हा अशी मान वाकडी करून सरळ निघून गेल्या.
वेडा रे वाशा वेडा.
का?
अरे ती काय रागवलेली नाहीये. तुला गंमत सांगतो, मालूची मान कायमची वाकडी झालीये, दैने मूड.
काय कायमची?
अरे कायमची म्हणजे तात्पुरती कायमची.
तात्पुरती कायमची म्हणजे काय?
अरे आपल्या सरकारी ऑफिसमध्ये नसतं का टेम्पररी परमनंट, तसंच ते.
<laughs> तसं पटपट चालत दिन्या, चला तू भयंकर लकी रे बाबा.
माझ्या बायकोची मान मोडली म्हणून.
तसं नाही रे, एवढा मस्त फ्लॅट तुला असा फुकटात राहायला मिळालाय, शिवाय दारात गाडी.
मग त्या गाडीचा काही उपयोग आहे का?
हा
ड्रायव्हिंग कुठे येतंय मला? मालू सारखे टोमणे मारीत असते.
काय
ह्या जन्मात सुद्धा तुला ड्रायव्हिंग येणार नाही, काही उपयोग नाही त्या गाडीचा आणि तुझा.
माझा?
तुझा म्हणजे माझा रे बाबा.
कधी कधी असा संताप येतो, वाटतं तर ड्रायव्हिंग स्कूल मध्ये जावं आणि 4 आठवड्यात गाडी शिकावी आणि या मालूचं नाकच कापून टाकावं.
वहिनींचं नाक कापायचं ना तुला? अरे मी तुला मदत करतो. अरे 4 आठवडे कशाला, 4 तासात तुला ड्रायव्हिंग शिकवतो.
अरे वा.
अरे असं ड्रायव्हिंग स्कूल मध्ये जाऊन कधी कुणाला ड्रायव्हिंग आलंय?
नाही.
अरे रोज मोजून 27.5 मिनिटं गाडी चालवायला देतात आणि फुक्कट पैसे खातात.
नाही तर काय.
अरे चल आत्ता तुला मी फुकटात ड्रायव्हिंग शिकवतो.
अरे वा.
आहे काय नाही काय? हे बघ दिन्या, तुला गाडीतलं काही कळत नाही म्हणून नीट सगळं समजावून सांगतो, नीट लक्ष देऊन ऐक.
चालेल. हा
हे बघ आता तो तिकडे उजव्या हाताला दिसतो ना, तो ऍक्सिलेटर.
हा. हा किती लिटरचा असतो?
गप रे, हा ऍक्सिलेटर हा पायाने दाबला की गाडी स्पीड घेते.
हा हा. अच्छा अच्छा. हा हा.
हा मधला ब्रेक हा दाबला की गाडी थांबते.
ब्रेक. हा हा, ते बरं झालं. हा.
आणि तो क्लच, गिअर बदलताना क्लच दाबायचा.
क्लच. हा. अच्छा. हा,
आणि या तिन्ही गोष्टी पायाने दाबायच्या असतात.
चालेल. अरे पण वाशा, मला दोनच पाय आहेत आणि दोन्ही पायांनी मी या तिन्ही गोष्टी एकदम कशा दाबणार नाही का?
काय? अरे वेड्या, तिन्ही गोष्टी एकदम नाही दाबायच्या, आलटून पालटून, म्हणजे आलटून पालटून रे, कळलं?
मग आलटून पालटून. हा हा हा, आता आलं लक्षात.
<laughs> Very good. आता हे इग्निशन, यांनी गाडी स्टार्ट करायची असते.
अरे पण ती स्टार्ट कशी काय होते रे?
ती होते रे आपल्या आपण.
हा,
आता समजा तुझी गाडी अशी जोरात चालली आणि लगेच मध्ये कोणी आलं तर लगेच ब्रेक दाबायचा जोरात पायाने, त्याच वेळी क्लच दाबायचा पायाने, त्याच वेळी गिअर फर्स्ट मध्ये टाकायचा हाताने.
चालली, आलं पायानी. बर, पायानी.
हा बघ
हा, ते सगळं ठीक आहे रे, पण ह्या सगळ्या गोष्टी मला एकदम कसं काय जमणार?
असं आहे. जमत रे, प्रॅक्टिसने सगळं जमत.
हा हो, ते ठीक आहे, पण एक प्रश्न विचारू?
मला नाही जमलं काय?
काही काही लोक गाडी उलटी चालवतात, ती कशी काय रे?
अरे गाढवा, त्याला गाडी रिव्हर्स मध्ये घेणं असं म्हणतात.
म्हणजे नदीमध्ये घेणं म्हणतात.
चुप रे. आधी तू गाडी पुढे कशी चालवायची ते शिक, पाठीमागे कशी चालवायची ते नंतर शिकवतो, पार्टी दिल्यानंतर. हा आता कर बघू स्टार्ट.
करू
अरे बेधडक, मी आहे ना शेजारी, कर.
आहेच ना?
हे काय
काय नाही, गाडी स्टार्ट करायच्या आधी ब्रह्मदेवाचं नामस्मरण केलं.
वेडा आहेस वेडा, चालू कर, चल कर.
चालू करू. तू आहेस ना शेजारी?
हा काय
खडखड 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 खडखड.
हे काय, चालू कर.
तू आहेस ना रे?
आहे झाली बघ.
अरे धक्का मार ना, पुढे जात नाही.
गप रे.
मग तो क्लच दाबायचा ना.
हा
अरे जाते ना बरोबर. मी काय
अरे अरे, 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 इकडे, इकडे, इकडे.
काय झालं रे? अरे बापरे, फार लागलेलं दिसतंय त्यांना.
घाबरू नकोस दिन्या, लागलेलं कुठलं, रक्ताचं एक थेंब सुद्धा दिसत नाही इकडे.
अरे हो हो, त्या वारकरी लोकांच्या ना अंगात नुसती हाडं, रक्त सांडणार कुठनं?
हो, बरोबर आहे.
पण झालं तरी काय याला?
काही नाही रे, काही नाही, काही नाही. थोडासा आपला उगीच मुका मार लागलेला दिसतोय.
हा, तरीच ते मुके झालेले दिसत आहेत, काही बोलतच नाहीये. मेले बिले की काय? चल तयारीला लागू.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, मेलेले नाहीये. हे बघ, चांगले डोळे मिटून मजेत श्वास घेत पडलेले आहेत.
हो ना, काय काय
तुला माहित नाही की बारीक माणसं भयंकर चिवट असतात, जाड माणसं उगीच आपलं काही कारण नसताना मरतात.
हो, काय सांगतोस काय?
हो, बारीक माणसं मात्र मरेपर्यंत जगतात.
उद्यापासून मी डायटिंग करणार बाबा. हो हो. अरे पण आता हे कोणी बघायच्या आत आपण हे प्रकरण दडपून टाकूया.
म्हणजे काय करूया?
कुठल्या तरी सरकारी इस्पितळात नेऊन टाकूया याला.
नाही, टाकूया टाकूया. अरे गाढवा, सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं तर आपण दोघं डायरेक्ट तुडून.
काय सांगतोस काय?
अरे पोलीस केस नाही का होणार बेड्या?
अरे बापरे,
त्यापेक्षा आपण असं करूया, याला एखाद्या कुठेतरी प्रायव्हेट हॉस्पिटलमधून टाकूया.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकूया. नमस्कार नमस्कार
आहे आहे.
नमस्कार नमस्कार, या या दिनकरराव, बसा बसा.
नमस्कार नमस्कार.
अरे thank you thank you.
अहो मालू आत्ताच गेली, थोडक्यात तुमची चुकामुक झाली.
हा, चला बरं झालं.
नाही, आता मान तिची ठीक झाली आहे, नो प्रॉब्लेम.
हा, अरे रे, चांगलं झालं, चांगलं झालं.
हा हा,
पण मी काय मालूला न्यायला नव्हतो आलो.
मग
माझं तुमच्याकडे ते थोडं नाजूक आणि खाजगी काम आहे. चला, तसलं काही नाही काही. त्याचं काय डॉक्टरीन बाई, आपलं डॉक्टरीन ताई, मी नुकतीच ड्रायव्हिंग शिकायला सुरुवात केली आणि
असू द्या.
आणि पहिल्या 5 मिनिटात त्यांनी एका म्हाताऱ्याला धडा.
यांची ओळख?
मी ना
मी करून देतो ना, मी करून देतो. ह्या डॉक्टर गोरे आणि हे डॉक्टर गुरे, गुरांचे डॉक्टर आहेत, डॉक्टर काळे.
हॅलो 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 ए नो, डॉक्टर वासू, वासू देशमुख.
आपलं हा, मला रस्त्यावर आणणारा हाच
अच्छा अच्छा, देशमुख.
काय?
ड्रायव्हिंग शिकायला फक्त 4 तासात तुम्हाला ड्रायव्हिंग शिकवतो असं म्हणणारा हाच.
मीच तुम्हाला 2 तासात शिकवू?
नको, पहिल्या 5 मिनिटातच म्हाताऱ्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याला कारणीभूत हाच.
ऍक्सिडेंट? अहो काय सांगताय काय? आणि तो म्हातारा अजून रस्त्यावरच आहे?
अहो, आम्ही त्या म्हाताऱ्याला उचलून तुमच्या त्या हॉस्पिटलची शेवटची रूम आहे ना, बाहेर बघा लाल दिवा आहे, त्या रूम मध्ये नेऊन टाकला.
हा,
कर्म माझं. अहो दिनकरराव, ती लेबर रूम आहे, बाळंतपणाची खोली.
बाळ पण आहे ना, सहजासहजी जायचं नाही तो.
नाही नाही,
म्हातार बाबा, नाव काय तुमचं?
पांडुरंग.
हो, पिक्चर मधल्या हिरो सारखं नुसतं नाव काय सांगताय?
आडनाव काय तुमचं? आडनाव?
पांडुरंग.
त्याला आडनाव पण पांडुरंग.
नाव काय तुमच्या बायकोचं?
हा, पांडुरंग.
कमाल आहे, बायकोचं नाव सुद्धा पांडुरंग.
पोरबाळ आहेत का?
हा,
त्यांची तरी नावं सांगा.
पांडुरंग.
मला वाटतं यांची अख्खी फॅमिली पांडुरंगाने झपाटलेली आहे. यांचं घर बहुतेक विटेवरी उभं असेल नाही, आणि हा खाटेवरी पडला.
पांडुरंग.
अहो निदान पत्ता तरी सांगाल का तुमचा?
पांडुरंग.
कमाल आहे, अहो पत्ता सुद्धा केअर ऑफ पांडुरंग.
नाही तर काय. पण आता काय करायचं डॉक्टर?
केस जरा कॉम्प्लिकेटेड आहे. हा म्हातारा मेला ना तर पोलीस ताप देतील.
अरे बापरे, अहो म्हणून तर त्याला आम्ही तुमच्याकडे आणलं, काहीतरी करावं बाई.
हे बघा, एक्साइट होऊ नका.
हा
हा म्हातारा शुद्धीवर आला ना की मी बघते त्याच्याकडे.
चालेल, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, ह्यातलं आमच्या मालूला काही कळवू नका.
काय?
अहो तिला जर काही कळलं ना तर या म्हाताऱ्याच्या जागी मी असेल. अहो तुम्हाला माहितीच आहे ती किती भयंकर आहे ती.
हो, आणि तुम्ही बिलाबिलाची काही अजिबात काळजी करू नका, सगळं हात देऊन टाकेलच म्हणा.
तेच रे बाबा मी, तू पण.
पण एक गोष्ट, मालू ह्यातलं तर काही सांगू नका.
अहो पण आता माझ्या पुढे मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय. हे बायकांचं हॉस्पिटल आहे.
अहो पण बाई हा म्हातारा आहे, ह्याला ठेवायला काय हरकत आहे?
तसं नाही हो, माझ्याकडच्या सगळ्या रूम्स लेडीजने अडवल्या.
नॅचरली.
या म्हातारबुवांची मी दुसरी काहीतरी व्यवस्था करते.
प्लीज प्लीज माझ्यासाठी एवढं तरी करा बाई.
मी सगळं करते हो, पण तुम्हाला दिवसात ना 2-3दा तरी यावं लागेल.
हा येईल, हा येईल.
त्यांना काय हवं नको ते पाहायला.
नक्की. हॅलो हॅलो, डॉक्टर देशमुख आहेत का? ओ वाशा वाशा लेखा, तुझा पत्ता काय? दुपारपासून मी तुझ्या फोनची वाट पाहतोय. बरं ते मरू दे, आधी सांग मी सांगितलेल्या कामाचं काय झालं? हा नक्की? तू सगळीकडे चौकशी केलीस, कुठल्याच पोलीस स्टेशन मध्ये नोंद नाहीये? नक्की? हो गॉड, सुटलो हो, आता चिंता नाही. काय म्हातार बुवा आहात ना? आहात आहात, असू दे असू दे.
अहो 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 अहो, हे काय करताय तुम्ही दिनकरराव?
अहो मी आजाराला फुलं दिली.
अहो इथं कुठे ठेवताय फुलं?
मग कुठे ठेवायची?
टिपावर ठेवा.
माहित नाही, पहिलाच ऍक्सिडेंट आहे ना, पुढच्या वेळेला मी बरोबर ठेवीन.
अहो आत्ताच कुठे नुकती झोप लागली त्यांना.
काय सांगताय, मी उगाच आलो इथं नाही का?
नाही नाही, अहो बरं झालं तुम्ही आलात ते.
हो
अहो रात्रीपासून म्हातारबुवा सारखी तुमची आठवण काढतायत.
माझी
गाडीवान बाबा कुठे गेले, गाडीवान बाबा कुठे गेले, असं चाललंय रात्रभर.
हो मग शुद्धीवर कधी आले ते?
हो रात्रीच.
रात्री?
हो.
मग काही घेतलं की नाही?
हा
दूध पाणी वगैरे काही घेतलं की नाही?
नाही नाही, ते सगळं घेतलं हो, पण सारखे मला साबुदाण्याची लापशी दे म्हणून म्हणत होते.
हा,
लापशी सुद्धा देत नाहीत रे पांडुरंगा.
पाहिलं ना, हे असं चाललं होतं रात्रभर.
काळजी करू नका, आता मी आलोय ना.
बर,
म्हातार बाबा, मी तुम्हाला मोसंबीची देऊ का? आपला मोसंबीचा रस काढून देऊ का?
लापशी लापशी लापशी
लापशी. हा, तुम्हाला हे मी सफरचंद कापून देऊ का?
लापशी लापशी लापशी.
लापशीच. त्याचं काय म्हातार बाबा, सध्या बाजारात ना लापशी लापशा झाली, आपली लापता झाली आहे. मिळाल्यावर आणून देईन. आता कसं वाटतंय तुम्हाला?
हो, कंबर पार मोडलं रे पांडुरंगा.
पाहिलं, कंप्लेंट सुद्धा डायरेक्ट डॉक्टरकडे न करता डायरेक्ट पांडुरंगाकडे करतात. हल्ली पेशंटचा देवावरच जास्त विश्वास. म्हातारा बाबा, लापशी मी तुम्हाला नंतर देईन, पण सध्या मी तुम्हाला कोको देऊ का? कोको?
कोको नको, कोको नको, लापशी लापशी लापशी.
हे काय म्हातारा बाबा, मी तुमच्यासाठी एवढी महागाईची फळं आणली, चिकू, नंतर केळं, सफरचंद, मोसंब, नारळ, सुपारी. आता ही फळं मी फळवाल्यात नेऊन देतो परत.
नको नको, राहू दे इथं, राहू दे.
अहो अहो पण अहो खांदा सोडा. अहो अहो पण खांदा खांदा पण घेतात माझा. चला आता मी घरी जातो, दोन घास कसे बसे खातो आणि ऑफिसला पळतो.
अहो आता पळताय कुठले?
का?
ही केस जर हँडल करायची असेल ना तर चांगली 10-12 दिवस रजा घ्यावी लागेल तुम्हाला.
हा, 10-12 दिवस चालेल, मी घेईन मज्जा.
हो.
अरे काय हे, कुठं भटकतोयस तू सकाळपासून?
कुठं काय ते मी
अरे काय तुला ऑफिस वगैरे आहे की नाही? सकाळपासून मी स्वयंपाक करून वाट बघतीये तुझी.
ऑफिसातूनच आलो आता. 10-12 दिवस रजा घेतली.
कशाला?
ते वाशा म्हणाला तुला विश्रांतीची अत्यंत गरज आहे, 10-12 दिवस रजा घे. घेतली.
कर्म माझं.
काय ना,
अरे वासू भाऊजी काय माणसांचे डॉक्टर आहे?
अगं सल्ला चांगला असेल तर कुणाचाही घ्यावा. तुझा कधी घेतो मी? अरे अगं फोन, थांब थांब थांब. अगं, कुठे?
हॅलो,
कोण मालू तू? नाही, म्हणजे काल तुझी मान दुखत होती ना, म्हणून म्हटलं सहज फोन करून चौकशी करावी. हो, म्हणून फोन केला. काय घरात एकटीच वाटतं तू? नवरा कुठे ऑफिसमध्ये गेलाय वाटतं?
अगं जातोय कुठला? नोकरीचा नेहमीच कंटाळा त्याला. आणि आता तर 10-12 दिवसांची रजा घेतली म्हणतोय. आणि बरं का डॉक्टरीन बाई, हा सल्ला कुणाचा घेतलाय माहितीये? एका गुरांच्या डॉक्टरचा.
आई
हो का? नॉनसेन्स.
मालू, कुठे निघालीस तू?
आंघोळीला.
आंघोळीला?
हो, अर्धा तास लागेल.
किती वेळ लागेल का? अर्धा तास?
हो.
आई शपथ अर्धा तास लागेल?
का
काय नाही, ते भूक लागली होती मला.
भूक लागली तर स्वतःच स्वतः जेवून घे.
हो हो ना.
टेबलवर सगळं मांडून ठेवलंय. उगीच माझ्या मागं कटकट असती सारखी.
सावकाश करा आंघोळ. अगं अर्धा तास काय, चांगली एक तास आंघोळ कर. आंघोळ आरोग्याला चांगली असते. बरं झालं आंघोळीला गेली.
सावकाश कर आंघोळ. हॅलो, आंघोळकर बाई का? माफ करा, डॉक्टरीण बाई का? हा, मी दिनू बोलतोय, दिनू. मगाशी तुम्ही कशाला फोन केला होता? नाही, मी मालूच्या बाजूलाच होतो, पण ती बाजूला असल्यामुळे काही बोलता येईना मला. अहो, तो म्हातारा अजून आहे ना?
आहे हो, पण एक सिरियस भानगड झाली आहे, त्याची वाचाच गेली दिनकरराव.
वाचा गेली? अहो काय सांगताय काय? मग बरंच झालं. म्हणजे अपघात कसा झाला, कुठे झाला, कोणी केला, त्याला काहीच सांगता येणार नाही काय, आहे की नाही? पण काय हो, ऍक्सिडेंट झाल्यानंतर इतक्या वेळानं वाचा गेली, शॉक ना.
त्याचं काय दिनकरराव, काही लोकांना आपल्याला शॉक बसला हे समजायला फार उशीर लागतो.
असू दे असू दे, पण आता करायचं काय ते सांगा.
आपण काही करायचं नाही, फक्त ट्रीटमेंट चालू ठेवायची. आणि आता तर दिनकरराव तुम्हाला काहीच काळजी करायला नको. म्हातार बाबांचा मुलगा आणि सून इकडे आले. अहो तुमचा पत्ता विचारत होते ते.
बापरे, पत्ता विचारत होते? अहो त्यांना पत्ता देऊ नका.
अहो मी देतच नव्हते, पण त्यांनी इतका हट्ट धरला की मला द्यावाच लागला तुमचा पत्ता.
बापरे, तुम्ही माझा पत्ता दिलात. अहो काय केलं डॉक्टरीन बाई? अहो डॉक्टरीन बाई, आता काय होईल हो?
अरे दिनू, अरे घाबरतोस कशाला? नाही मला एक सांग, केवढा आहे त्याचा मुलगा?
तुला ना कुठे न्यायच्या लायकीचा नाहीस तू. अरे त्याची बायको बरोबर आहे म्हणजे तो मोठा नसणार का?
हे बघ दिनू, तू शहाणा असशील ना तर तो जे मागेल ते त्याला देऊन टाक आणि हे प्रकरण मिटवून टाक. अरे तुला माहित नाही, ही अडाणी माणसं एकदा डोकं फिरलं ना की खून सुद्धा करतात.
अरे बापरे,
हे बघ, आता गुन्हा तुझ्यातून घडलाय ना, मग प्रकरण पोलिसात जाण्यापेक्षा 4 पैसे गेलेले बरे.
पैसे गेले तर हरकत नाही रे, पण मालूला कळेल त्याचं काय?
ताबडतोब वहिनींना माहेरी पाठवून दे.
असं म्हणतोस? ठीक आहे. बायकोला माहेरी पाठवायची माझ्या, काय खायची गोष्ट आहे काय? अरे तिचा काका तिकडे. काका
हॅलो, मी काकाराव काळे.
काका काय? मी दिनू बोलतोय. काका तुम्ही अजून आहात ना? म्हणजे तुमची प्रकृती कशी आहे हो?
अहो, कशी असणार, वयाप्रमाणे काहीतरी कटकटी चालायच्याच.
त्याचं काय झालं काका, तुम्ही सिरियस आहात असं मला पहाटे स्वप्न पडलं.
काय पहाटे स्वप्न पडलं?
बरोबर 4:59 आणि 60 सेकंद झाली होती. हो.
काय दिनकरराव, फार सिरियस होतो का मी?
सिरियस? अहो जवळजवळ तुम्ही पण घाबरू नका काका, अहो अशा प्रसंगी आम्ही धावून नाही आलो तर आमचा उपयोग काय हो? हे बघा, मी मालूला ताबडतोब पाठवून देतो.
पाठवा पाठवा, 4 दिवस राहील माझ्याकडे माहेरी.
सगळ्या साड्या घेतल्यास ना तू? हा, आता तिकडं पंचायत होईल तुझी. तुझे काका ब्रह्मचारी आहेत ना, म्हणून दुसरं काही नाही. खरं म्हणजे मालू, तू उगाच काळजी करतेस. अगं सगळीच काय पहाटेची स्वप्न खरी होतात असं नाही. खरं म्हणजे तू 2-4 घास खाऊन गेली असतीस तर मला बरं वाटलं असतं.
असं म्हणतो?
नाही नाही, आता उशीर झालाय ग. म्हणजे काय पंचायत नको, प्रत्येक क्षण बोलायचं आहे, काय होईल ते सांगता येत नाही. तुझ्यासाठी मी रिक्षा आणू का?
नको नको, मी जाईन चालत.
हो.
अरे जाते मी. दिनू, आपल्या दारात एवढी गाडी आहे पण अशा प्रसंगी तिचा काही उपयोग आहे का?
पण आता शिकायला वेळ नाही तर मी शिकवलं असतं. हा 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 हा.
बरं जाऊ दे, मी जाते. हा, पण तू मात्र वेळच्या वेळी लक्षात ठेवून जेव.
माझ्या खाण्याची तू काळजी करू नकोस, तू काकांच्या खाण्याची काळजी कर. त्यांना चांगलं चांगलं जेवण वाढ, हा, त्यांच्या औषध पाणी बघ. हा? आणि हे बघ, मी इथं एकटाय म्हणून येण्याची घाई करू नकोस. राहा चांगले 10, 15, 20, 25 दिवस. हा, आणि काही झालं तरी अर्ध्या रात्री मला फोन कर, मी असेन तसा धावते. किती झालं तरी तुझ्या माहेरची माणसं श्रद्धाळू. तू का उभी? तू जा ना लवकर, उशीर होतोय ना. ते येतील ना आता.
हो जाते. कोण?
काका येतील इकडे.
नाही, मी जाते. हा हो हो जाते.
जा सावकाश जा. हा, पायाखाली बघ, खड्डा असेल.
हा दिनू, जाते.
हा जा. हा, गेली एकदाची मालू. आता ये म्हणावं त्या म्हाताऱ्याच्या पोराला आणि सुनेला.